Lokmanya cloth store Digras, fresh stock sale, direct factory sale, खटाखट उपहार, डिस्काउंट सोबत आकर्षक उपहार. रुपये 1500च्या खरेदीवर पुडिंग सेट, रुपये 3000च्या खरेदीवर प्रेस, रुपये 5000च्या खरेदीवर मोप सेट, रुपये 7500च्या खरेदीवर बाथरूम सेट, रुपये 10,000च्या खरेदीवर गॅस शेगडी, सुटिंग शर्टिंगवर 30% डिस्काउंट. गारवा मान्सूनचा, आनंद खरेदीचा. चला करूया फॅमिली शॉपिंगचा धमाल. लोकमान्य cloth stores, main road, कच्ची चौक, दिग्रस. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. Panchayat समिती दिग्रस येथे सुरू असलेले ग्रामपंचायत महागाव येथील नागरिकांचे उपोषण सुटले. 6 फुटाचा रस्ता ग्रामपंचायत करून देणार. दिग्रस तालुक्यातील महागाव येथील ग्रामपंचायतच्या रस्त्यावरील अतिक्रमण हटवा या मागणीकरिता 1 ऑगस्ट रोजी महागावचे भगत कुटुंब यांनी पंचायत समिती दिग्रस येथे आमरण उपोषणाला सुरुवात करताच प्रशासनाने भगत कुटुंबियांना 12 दिवसामध्ये अतिक्रमण हटवणार असल्याचे लेखी कळविल्याने त्यावेळी भगत कुटुंबियांनी उपोषण सोडले. प्रशासनाने अतिक्रमण हटवण्याची तयारी सुरू करताच महागाव येथील मोहाडे, कांबळे, भुजाडे परिवाराने ग्रामपंचायतच्या अन्यायाविरोधात उपोषण सुरू केले. 29 एकर जागेवर अतिक्रमण झाले असताना केवळ आमचेच अतिक्रमण का हटवले जात आहे, असा प्रश्न केला व 8 ऑगस्ट पासून आमरण उपोषण सुरू केले. यावर प्रशासनाने भगत कुटुंबाच्या घरासमोरील 6 फुटाच्या रस्त्याचे अतिक्रमण हटविणार असा तोडगा काढून दोन्ही बाजूंना न्याय न्याय दिल्याने दुसरे उपोषण सुद्धा मागे घेण्यात आले. यावेळी गटविकास अधिकारी रमेश खारोडे, पोलीस निरीक्षक सेवानंद वानखडे, शिवसेनेचे माजी शहर प्रमुख संजीव चोपडे, नगर परिषद दिग्रसचे माजी नगरसेवक के. टी. जाधव उपस्थित होते. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.